नमस्कार. शरद पवारांच्या पक्षाचा बँड वाजला आणि बँड वाजल्यानंतर मिळाली हातात ती तुतारी आणि ती तुतारी घेऊन शरद पवार रायगडावरती गेले. रायगडावर जाऊन त्यांनी छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं ती तुतारी वाजवली. वाजवताना काय काय कविता म्हटल्या गेल्या, काय काय पोस्ट केल्या गेल्या, एक तुतारी द्या मज आणून फुंकिनी मी जी स्वप्राणाने, असलं काय काय बोलल्या गेलं आणि सांगितलं गेलं की शरद पवार आता पुन्हा एकदा नवी लढाई लढायला, पाच दशकाच्या राजकारणानंतर नवी लढाई लढाई लढायला शरद पवार आता उतरलेले आहेत. शरद पवार जेव्हा रायगडावर जातात तेव्हा त्याची केवढी मोठी बातमी होते, केवढी मोठी बातमी होते. मला एक गोष्ट नेहमी सांगायची आहे, शरद पवारांचे विरोधक सोशल मीडियावर एक प्रश्न नेहमी विचारत होते, पवारांचा रायगडावरचा फोटो दाखवा, पवारांचा रायगडावरचा एक तरी फोटो दाखवा. राष्ट्रवादी काँग्रेसवाले रायगडावरचा फोटो दाखवत नव्हते. राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांनी कधी शरद पवार शिवरायांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक झालेले, छत्री समोर तिथे उभे राहिलेले कधी दाखवले नाहीत, त्या मेघडंबरी समोर कधी दाखवले नाहीत. कारण शरद पवार याआधी रायगडावर कधी गेले होते हाच मोठा प्रश्न होता. तिथे असलेल्या एका माणसानं व्हिडिओ करत करत शरद पवारांना प्रश्न विचारला आणि साहेब रायगडावर याआधी कधी असं विचारलं, जरा तो प्रश्न बघून घ्या.
साहेब, रायगडावर किती वर्षांनी येणं झालं साहेब? चाळीस.
शरद पवारांनी हातानेच इशारा केलाय, असं काहीतरी चार काहीतरी असं असं काय चार होतं का पाच होतं माहित नाही, चाळीस का पन्नास, किती वर्षानंतर शरद पवार रायगडावर आले. इशारा बघताना चाळीस वाटतं, काही लोकांना पन्नास वाटतं, आपण चाळीस असो की पन्नास, म्हणजे शरद पवार त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये रायगडावर गेलेले नव्हते. जेव्हा पार्टीचा बँड वाजला आणि हातात तुतारी मिळाली तेव्हा पुन्हा एकदा जातीय राजकारण करण्यासाठी म्हणून शरद पवार रायगडावर गेलेले होते का? कारण याआधी तर कधी याआधी याच्या आधी कोणत्याही प्रकरणात रायगडावर जाण्याची आठवण शरद पवारांना आलेली नव्हती. शरद पवार महाराष्ट्र कोणाचा म्हणतात? शरद पवार महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा म्हणतात, शाहू फुले आंबेडकरवाली विचारधारा. पण शरद पवारांना महाराष्ट्र कधीही छत्रपती शिवरायांचा होता, छत्रपती शंभूराजांचा होता असं म्हणावं वाटलेलं नाहीये, असं म्हटलेलं नाहीये. त्यांनी त्यातही त्रांगडं काढलंय. जाणता राजा म्हणायचं की नाही, की कुळवाडी भूषण म्हणायचं, हे सगळे त्रांगडे काढलेत.
पवार अशा स्वरूपाचे त्रांगडे काढून एक वेगळाच विषय लोकांच्या समोर देत असतात. आजही जेव्हा शरद पवारांचा पक्ष पवारांच्या हातून निसटला तेव्हा पवारांना अशा स्वरूपाच्या जातीय मुद्द्यांचा विचार करावा वाटला. म्हणूनच तुतारीचं अनावरण, म्हणजे तुतारी हे चिन्ह नाहीये, तुतारी वाजविणारा माणूस हे चिन्ह आहे, म्हणजे तुतारी हे चिन्ह नाहीये. आता ती तुतारी पवारांची कशी वाजणार आहे हे पवारांना ठाऊक, बँड तर वाजलायच, तुतारी कशी वाजणार आहे हे पवारांना ठाऊक. बरं, याही पेक्षा अजून एका वेगळ्या विषयाचा विचार करावा लागेल. शरद पवारांचे त्या डोलीत बसलेले फोटो तुम्हाला मी दाखवतो, बघा. त्या व्हिडिओतही तुम्हाला शरद पवार डोलीत बसलेले दिसले. तो व्हिडिओ आता बोलत बोलत पुन्हा प्ले होईल, तोही बघून घ्या. त्यात शरद पवार चक्क चार लोकांनी आपल्या खांद्यावरती डोली उचलली आहे. अशी डोली साधारणतः गडावरती, वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावरती तुम्हाला सापडते, ज्याला चालता येत चालता येत नाही अशा लोकांसाठी ही डोली असते. आता या डोलीत बसलेले वयाची ऐंशी पार केलेले शरद पवार, आणि मी तुम्हाला आता अजून एक फोटो दाखवतोय, तो फोटो आहे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा. कोश्यारी सुद्धा रायगडावर गेले होते. सांगायला बरं वाटेल, कोश्यारी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदावर पाच वर्ष सुद्धा राहिले नाहीत आणि तेवढ्या काळात ते रायगडावर जाऊन आले. शरद पवार पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत, त्यांना आत्ता रायगडावर जावं वाटलंय. चला बरं झालं त्या निमित्ताने शरद पवारांचा रायगडावरचा फोटो दाखवा म्हणणाऱ्यांच्यासाठी तरी फोटो तरी अवेलेबल झाला. म्हणजे आपल्या कारकिर्दीत लगेच छत्रपती शिवरायांचं दर्शन घेणारे कोश्यारी शरद पवारांच्या लेखी आणि शरद पवारांची तळी उचलना उचलणाऱ्या मीडियाच्या लेखी एक म्हातारा असतो. पण आपल्या राजकीय कारकिर्दीत रायगडावर न जाणारा माणूस मात्र अगदी तरुण असतो आणि तो आता नव्याने आपल्या राजकारणाची सुरुवात करत असतो. हे सगळ्यांना ढोंग कळतं. शरद पवार चालत रायगडावर जाऊ शकले नाहीत हे अजून एक विशेष आहे. तिथे जाताना सुद्धा अडचण आली. कोणाच्या शारीरिक मर्यादांवरती मला बोलायचं नाही आहे, त्या असू शकतात, चालण्याची क्षमता नसू शकते, पण आता पक्षाचे नुकसान झाल्यानंतर छत्रपती शिवरायांची आठवण झाली आहे आणि त्याच वेळेला महाराष्ट्रात काय काय चाललंय हे लक्षात घ्या. मला प्रश्न त्याही पेक्षा अजून एक मोठा पडलाय, तो म्हणजे बिचारे तुतारीवाले जे लोकांच्या कार्यक्रमात लग्नात तुतारी वाजवत होते आणि चार रुपये कमवत होते, कार्यक्रम शिवसेनेचा असो, कार्यक्रम भाजपचा असो की कार्यक्रम राष्ट्रवादीचा असो की कार्यक्रम काँग्रेसचा असो, तुतारी वाजवणारी माणसं प्रत्येक कार्यक्रमात हजर असायची. आता शरद पवारांच्या पक्षाला तुतारी वाजविणारा माणूस हे चिन्ह मिळाल्यामुळं सगळ्याच पक्षांनी आपापल्या कार्यक्रमात तुतारी वाजवणं बंद केलं तर बिचाऱ्यांचा रोजगार बुडेल एवढं मात्र खरं आहे. तो रोजगार बुडू नये यासाठीचा विचार तुम्ही आम्ही आपणच केला पाहिजे. नमस्कार.